सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
अंबड तालुक्यातील घोंगर्डे हातगाव परिसरात मुसळधार पाऊस पडला. त्यामुळे रात्रीच्या सुमारास झालेल्या मुसळधार पावसामुळे हातगाव येथील गल्हाटी नदीला पूर आला आहे. रविवारी रात्री झालेल्या पावसामुळे नदीच्या पाण्याची पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यामुळे अनेक नद्या दुथडी वाहत असून काही ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. विशेषतः ग्रामीण भागातील शेतकरी वर्गाचा याला मोठा फटका बसला असून अचानक आलेल्या पावसामुळे शेतातील पिके वाहून गेली आहेत. जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्नही निर्माण झाला आहे. गावातील रस्ते जलमय झाले असून ज्यामुळे लोकांना त्यांच्या दैनंदिन कामासाठी प्रवास करताना अडचणींचा सामना करावा लागत आहे. नागरिकांनी प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे आणि सुरक्षित ठिकाणी राहावे असे आवाहन प्रशासनाकडून केले जात आहे. दैनिक Dakhani Swarajya न्यूजसाठी माऊली दुबोले, घोंगर्डे हातगाव.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.